महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष Harshwardhan Sapkal यांनी एक वक्तव्य केलं आणि त्याच वक्तव्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभरामध्ये सध्या पडसाद उमटलेले पाहायला मिळत आहेत. म्हणजे या बाजूला आपण पाहू शकता की Pune भाजपचं या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. हातामध्ये भगवे झेंडे घेऊन प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal यांच्या वक्तव्याचा जो आहे तो निषेध करत आहेत. गाणे लावले जातात महाराजांचे, निषेध केला जातोय वक्तव्याचा. महाराजांची तुलना टिपू सुलतान यांच्या बरोबर केली, महाराजांची तुलना कोणाबरोबरच होऊ शकत नाही असं म्हणत त्यांनी आंदोलन केलेलं आहे या ठिकाणी. आणि याच बाजूला आपण पाहू शकतो काँग्रेस भवनमध्ये हे कार्यकर्ते सुद्धा काँग्रेसचे आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. म्हणजे एका आंदोलनाला दुसरं आंदोलन, प्रति आंदोलन या ठिकाणी उभारलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण काँग्रेस कार्यकर्त्यांशी बोलणार आहोत, नेमकं ते आंदोलन का करत आहेत आणि त्यांचं म्हणणं काय आहे. आपण अध्यक्षांबरोबर बोलूयात.
शहरासमोर या राजासमोर आजचा हा स्टंट हा पुणेकर त्यांना त्यांच्या तोंडावर आपटल्याशिवाय याच भाजपवाल्यांना तोंडावर आपटल्याशिवाय शांत बसणार नाही, हा आमचा त्यांना इशारा.
अध्यक्ष, काय सांगाल, आंदोलन करत आहात, तिकडे आंदोलन सुरू आहे भाजपचं, तुम्ही सुद्धा प्रति आंदोलन करत आहात, नेमकं काय म्हणायचं?
नाही, महाराष्ट्राची आणि पुण्याची संस्कृती कोणाच्या कार्यालयाला आंदोलन करत नाही. आम्ही या आंदोलनामार्फत हेच त्यांना दाखवलं की छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल कोणतंही विधान चुकीचं झालं नाही. आमचे प्रदेश अध्यक्षांनी समकक्ष आणि प्रेरणा हे शब्द वापरले. जर ह्याच देशात नाही, या जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन अनेक युद्धनीती बदलले गेले. टिपू सुलताननी पण तेच केले. एवढाच विषय त्याच्यात तुलनात्मक होता. छत्रपती शिवाजी महाराज आमचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे, आराध्य दैवत आहे. पण आमचा प्रश्न असा आहे की ज्या चिन्हमनी तुमचा अपमान केला महाराजांचा, ज्या राहुल सोलापूरकरनी केला, मुंबईमध्ये जी शिवस्मारक उभी करणार होते समुद्रामध्ये, ती उभी केली नाही, त्याच्याबद्दल विसर पडला का? पुतळा पडला त्याच्याबद्दल तुम्ही कधी रायगडचा पुतळा पडला कधी बोलले का? तुम्हाला फक्त या देशामध्ये वातावरण गढूळ करायचंय आणि पोलीस जे त्यांना पद्धतीने साथ देतात ते अत्यंत चुकीचं आहे. हा देश संविधानावर चालणार, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधान दिलं त्याच्यावर चालणार. ही अत्यंत चुकीची पद्धत आहे.
बरं, तुम्ही या पाट्यांवरती वर एपिस्टीन फाईलचा उल्लेख करत आहात, मोदींचा उल्लेख करत आहात, काही नेत्यांचा उल्लेख करताय, कोश्यारींचा उल्लेख करताय. हा उल्लेख कशासाठी, नेमकं काय ते याच्यामधून सांगायचं तुम्हाला?
राहुल गांधींनी लोकसभेमध्ये एप्स्टीन फाईल असेल, शेतकऱ्यांचं जो अमेरिकन डील असेल आणि आपले जे आर्मीचे चीफ होते नरवणे साहेब, त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये चायनामधनं चायना बॉर्डर आपल्या हद्दीमध्ये घुसा असे जे प्रश्न विचारले, त्याच्यामुळं भारतीय जनता पक्ष निरुत्तर आहे, त्यांना काही बोलता येत नाही, म्हणून असा कोणता तरी मुद्दा काढायचा आणि हे मुद्दे ते झाकले जावेत हा त्यांचा हेतू आहे. पण आम्ही एप्स्टीन फाईल असेल, शेतकऱ्यांच्या हितांचा डील असेल किंवा नरवणेंचा चायना जो आपल्याकडे घुसखोरी, हे सगळे मुद्दे आम्ही जागृत ठेवणार.
महत्वाचा प्रश्न म्हणजे भाजप सध्या राज्य आणि केंद्रामध्ये सत्तेत आहे, तरी सुद्धा भाजपला आंदोलन करावं लागतंय. ही एक महत्वाची गोष्ट आहे बघण्यासारखी. दादा, हर्षवर्धन सपकाळांनी तुलना केली असा सपशेल आरोप आहे. सरळ सरळ सगळीकडे महाराष्ट्रामध्ये निषेध व्यक्त केला जातोय, पण महाराजांची अशा प्रकारे तुलना वारंवार केली जाते, हे योग्य वाटतंय तुम्हाला?
बिलकुल नाही. जी मराठी लोक ज्यांच्यात marathi पण आणि marathi जनांचा नाही का या ठिकाणी डीएनए आहे ना, त्यांना marathi भाषा, सुसंस्कृत marathi भाषा निश्चित कळती. समकक्ष याचा अर्थ तुलना नाही. या ठिकाणी त्यांच्या एका एकूणच छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जाणून त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन तशा प्रकारे गनिमी कावाची नाही का लढाई केली, अशा प्रकारचा तो उल्लेख होता. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं महाराष्ट्राचं या देशाचं या अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत होतं आहे आणि उद्या सुद्धा राहील. काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा तब्बल नाही का 13 पानाचा इतिहास हा पाठ्यपुस्तकात शिकवला जायचा. या भाजपवाल्यांनी नालायकांनी हा नका एकूणच धडा एक नका पानावर आणलेला आहे. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज काँग्रेस पक्षाला शिकवण्याची गरज या भाजपवाल्यांकडून नाही असं आम्हाला वाटतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान ज्या ज्या नका मंडळींनी केला त्याच्यामध्ये भाजपची मंडळी सगळ्यात जास्त होती. ज्या भगतसिंग कोश्यारीला आता पद्मविभूषण दिले त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज राजमाता जिजाऊच्या संदर्भात घाणेरडी नका या ठिकाणी स्टेटमेंट दिलेले आहेत, त्याला मात्र पद्मविभूषण दिलं जातं. त्याच हे भाजपचे नेते त्या ठिकाणी मूक गिळून बसतात का? त्याचबरोबर या सगळ्या संदर्भामध्ये आज एप्स्टीन फाईल, हरदीप पुरी, नरेंद्र मोदीच्या एका मुद्द्यावरून लक्ष दुसरीकडे वेधण्याकरता आजचा हा स्टंट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये कायम आदर किंवा तशा प्रकारची नाही का आमची नाही का स्वाभिमानाची अभिमानाची भावना ही Harshwardhan Sapkal साहेबांनी आणि काँग्रेस पक्षाने कायम या ठिकाणी पुढे आणलेली. त्याच्यामुळे या संदर्भामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना नरेंद्र मोदी बरोबर करतात त्यांना नाही का या ठिकाणी त्यावेळेस लाज वाटत नाही का, हा आमचा प्रश्न आहे.
महाराजांची तुलना वारंवार केली जाते. महत्वाचा प्रश्न म्हणजे कधी कोणत्या नेत्याला जाणता राजा म्हटलं जातं, कधी महाराजांच्या बद्दल अपव्यय वक्तव्य केले जातात. महाराजांची तुलना किंवा महाराजांबद्दलचे असे वक्तव्य वारंवार का केले जातात असं वाटतं?
मला ते तुम्ही समजून घेतलं पाहिजे. ह्या 400 वर्षाच्या इतिहासामध्ये हे महाराजांचं मोठेपण आहे की महाराजांच्या सारखं आपण वागावं, महाराजांसारखं आपण अमुक अमुक निर्णय घेतला, महाराजांसारखी आपण अमुक अमुक कृती केली, अशा प्रकारची नका या ठिकाणी कुणाला जरी या ठिकाणी तशा प्रकारचा वाक्यप्रचार करून प्रोत्साहन दिलं जातं. तर महाराज हे महाराज होते, महाराज आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श घेऊनच आज जगातील वेगवेगळे देश हे वेगवेगळ्या नीती वापरतात. तर हा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा आदरच आहे किंवा तशा प्रकारचा सन्मानच आहे असं माझ्यासारख्याला वाटतं.
अध्यक्ष, तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही प्रति आंदोलन करत आहात, त्यांचं आंदोलन सुरू आहे, नेमकं कशा पद्धतीने पुढे जाणार आहात? आता तुमच्या कार्यालयावरती हे सगळं आंदोलन आलेलं आहे, त्यांना काही प्रश्न विचारणार आहात, काही उत्तर देणार आहात?
प्रश्न हाच आहे ना की छिंदमच्या बद्दलचं आंदोलन का नाही केलं, कोश्यारी बद्दलचं आंदोलन का नाही केलं, राहुल सोलापूरने महाराजांचा अपमान केला तेव्हा का नाही केलं, पुतळा पडला त्यावेळेला रायगडचं तेव्हा आंदोलन का नाही केलं, मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहणार होतं, मोठा गाजत, ते का नाही उभं राहिलं? हे माझ्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी द्यावे आणि खुशाल पुढे आंदोलन करावं.
आपण पाहू शकतो एका बाजूला काँग्रेसचं प्रति आंदोलन सुरू आहे, तर या बाजूला आपण पाहू शकतो की भाजपचं जे आहे ते असंख्य कार्यकर्त्यांचं या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि दोन्हींच्या मध्ये आपण पाहू शकतो पोलिसांचा मोठा फौज फाटा जो आहे तो या आंदोलनाला जो सुरक्षा या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था व्यवस्थित राहिली पाहिजे याच्यासाठी पोलीस सुद्धा उपलब्ध आहेत. महत्वाचा प्रश्न असा आहे की महाराजांची तुलना वारंवार केली जाते, वक्तव्य केले जातात आणि त्यामुळे अशा प्रकारची जी आहे ती कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण वारंवार होताना पाहायला मिळतो. या सगळ्या अपडेट तुम्हाला पोहोचवणार आहे. आंदोलन सुरू आहे, भाजपचे कार्यकर्ते काय म्हणतात ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यामुळे जुळून राहणार NavaRashtra सोबत. निखिल सुक्रे.